सर्वांना माझा नमस्कार. सर्वांचं नवोदय गुरु या युट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तसेच प्ले स्टोअरवरील नवोदय गुरु या ऍप्लिकेशनवर देखील हार्दिक स्वागत. हो ताई, सर्वजण आता चौथीतून पाचवीला जाणार आहात, ठीक आहे. तर चौथीतून पाचवीला जाणार आहेत, तर पाचवी नवोदयची तयारी टार्गेट आहे आपलं जानेवारी दोन हजार सव्वीस, ठीक आहे. तर जानेवारी दोन हजार सव्वीस एक अप्रॉक्सिमेट डेट आहे, है ना. दोन हजार सव्वीस ची तयारी नेमकी कशी करायची, नेमकं काय करायचं, है ना. सगळेजण आता चौथीची परीक्षा शाळेतली व्हायली, है ना. क्लास कधी जॉईन करायचा, म्हणजे तुमचे ऑफलाईन क्लास असतील, है ना, कोणाचे ऑनलाईन असतील, तर जॉईन कधी करायचे. सगळ्यात महत्वाचं बघा, जुलैला, जून जुलैला तुम्ही जून जुलै, काही काही जण पालकाचं म्हणणं काय असते, बाबा आपण जून जुलैला क्लास जॉईन करू, आता मस्त है ना, आतापासून नको लोड. पण काय माहितीये का, जून जुलैला तुम्ही बॅच एखादी जॉईन केली तर भाऊ काय होते माहितीये का, जुलैला समजा काही काही मुलाचा प्रॉब्लेम कसा, भरपूर हुशार मुलं आहेत आजकाल, मुलं हुशार भरपूर आहेत, पण एखाद्या पालकानं जर जुलैला क्लास जॉईन केला, जुलै आता त्याचं त्याचं बेसिकच व्हायला जुलै जाते, नवोदयचं सगळं सिलेबसच समजायला जुलै महिना जाते. त्याला मेन महिने किती, सिलेबस सुरू होते ऑगस्टपासून, August, September, October, November, December, पाच महिने, जानेवारी तर परीक्षा, मग काय पाच महिन्यात कुठं नवोदयचा सिलेबस होतोय का? नाही, बरोबर आहे, पाच महिन्यात होणारच नाही. मग ते पळून पळून काय फायदा नाही, सिलेबस होईल पण प्रगती होणार नाही, मार्क येणार नाहीत. बरं, मार्क सुद्धा येतील सोपे पेपर घेतल्यावर, है ना. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अवघड पेपर जर दिले तर मार्क नाही येणार. त्याच्यामुळं बॅच एप्रिल पासून, मार्च पासून, मार्च एप्रिल तर मार्च तर गेला, एप्रिल पासून जॉईन करा, ठीक आहे. आपली ऑनलाईन बॅच सुद्धा सुरू आहे, ठीक आहे. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ऑनलाईन बॅचची रूपरेषा किंवा माहिती देतो, ठीक आहे. या वर्षी सुद्धा आपले सतरा विद्यार्थी नवोदय पात्र येतं. भाऊ, ऑनलाईन बॅच दररोज लाईव्ह आहे, तसेच रेकॉर्डेड सुद्धा आहे, ठीक आहे. भाऊ ताई, तर एप्रिल पासून जर तुम्ही जॉईन केले, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे नऊ महिने फुल भेटतात आणि जानेवारीचा मग अर्धा महिना किंवा वीस जानेवारीला परीक्षा असते तर वीस दिवस, म्हणजे साडेनऊ पावणे दहा महिने भेटतात. या महिन्यात काय होतंय, तुम्ही एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या सात महिन्यात सिलेबस चांगला होणार. नोव्हेंबरमध्ये रिव्हिजन होणार, डिसेंबर फुल पेपर आहे ना, किंवा नोव्हेंबर डिसेंबर पेपर दोन महिने, जानेवारी महिना paper plus explain, paper plus explain. ठीक आहे. नोव्हेंबरचे तीस दिवसात तीस पेपर, डिसेंबर तीस दिवसात तीस पेपर, तीस आणि तीस साठ, आणि त्या वीस दिवसात दररोज एक एक दोन दोन असे वीस पेपर, म्हणजे ऐंशी पेपर फुल शंभर मार्काचे, म्हणजे कमीत कमी ऐंशी म्हणता म्हणता शंभर मार्काचे पन्नास तरी पेपर झालेच पाहिजे. ठीक आहे, पन्नास पेपर आणि छोटे मोठे शंभर पेपर है ना, शंभर ते दीडशे पेपर, छोटे शंभर पेपर आणि ते पन्नास पेपर झालेच पाहिजे. ठीक आहे, तर आतापासून बॅच केल्यावर फायदा होईल. बरं भाऊ, सगळेच मुलं नवोदयला पात्र होत नाहीत, नाराज व्हायचं नाही कोणी अपात्र झालं तर, पण ज्ञानाचा फायदा होणार नक्कीच. तुम्ही आठवीला नवोदय असती, आठवीला स्कॉलरशिप असती, आठवीला एन एम एम एस परीक्षा असती, तुम्ही घेतलेल्या ज्ञानाचा भरपूर फायदा होणार. दीदी, ताई, भाऊ, बघा सगळा फायदा होणार. आपल्या नवोदय गुरु ॲपवर सुद्धा गणिताचे सं-, गणिताचा संपूर्ण अभ्यासक्रम आहे, पेपर आहेत सगळे, चॅप्टर वाईज पेपर आहेत, पहिल्या चॅप्टरचे पेपर, दुसऱ्या चॅप्टरचे पेपर, त्याच्या पीडीएफ सुद्धा आहेत, स्पष्टीकरण सुद्धा आहेत, शंभर मार्काच्या सुद्धा टेस्ट आहेत, तसेच रविवारी गुगल फॉर्मची सुद्धा टेस्ट आहे व्हॉट्सअपवर. ठीक आहे, तर भाऊ अं, आणि हे विभाजकांचं तुम्हाला समजलंच असेल. ठीक आहे, म्हणजे इकडे बघा तुम्ही गणित, गणिताचा भाग लय महत्वाचा आहे. गणिताचे वीस प्रश्न आहेत है ना, बारा चॅप्टर आहेत, भरपूर म्हणजे काय भरपूर महत्वाचे इथं. ठीक आहे, आणि ऍप्लिकेशनवर आहे, मराठी सुद्धा आहे, मराठीचे उतारे आहेत, भरपूर टेस्ट सुद्धा आहेत. आणि I T म्हणजे इंटेलिजन्स टेस्ट, हे वीस प्रश्न आहेत, पंचवीस गुण आहेत आणि ह्याचे चाळीस प्रश्न आहेत. अहो बुद्धिमत्तेचा तर एक सुद्धा प्रश्न तुमचा जाणार नाही याची गॅरंटी. ठीक आहे, ऑनलाईन बॅच तर दररोज आहे, है ना. कोणाला जर बॅच समजा जॉईन करायची असेल तर या क्रमांकावर संपर्क साधा किंवा प्ले स्टोअरवरून नवोदय गुरु ॲप डाउनलोड करा. ठीक आहे, काही पण. तर आतापासून बॅच जॉईन केल्यावर फायदा होईल, शंभर टक्के फायदा होईल. ठीक आहे, है ना.
काही काही मुलं गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात बॅच जॉईन केल्या, ऑफलाईन केल्या. आता एखाद्या शिक्षकाला तुम्ही पालकांनी समजा तीस हजार भरले, दोन महिन्याचे चाळीस हजार भरले आणि म्हणले सर पात्र करा ह्याला. कोणता शिक्षक मग दोन महिन्यात पात्र करील? किती पैसे भरा? नाही, हे शक्य नाही. टाइम मॅनेजमेंट महत्वाचं आहे. कोणती बी गोष्ट करताना वेळेचं नियोजन महत्वाचं आहे, बरोबर का नाही? बघा, रेल्वेला जायचंय आपल्याला तर टायमाच्या अगोदर जावं लागतं, है ना? कोणत्या बी गोष्टीचं वेळेचं नियोजन. हे हे व्हिडिओ मी कसं काय बनवित आहे तर केवळ केवळ काही काही मुलं हुशार आहेत आणि काही काही पालक पप्पा आई उशिरा बॅच जॉईन करतात आणि त्या मुलाचं मग नुकसान होतंय आणि मग शिक्षकावर दडपण लास्टला येते की बाबा है ना, शिक्षकावर दडपण काही काही जण टाकतात की कस काय मार्क कमी पडायचं. आता शेवटच्या दोन महिन्यात काय होईल रे सांगा बरं तुम्ही वागा मला. शेवटच्या तीन महिन्यात काय होईल, चार महिन्यात काय होईल? सिलेबसच ते सात आठ महिन्याचा आहे, ठीक आहे. सिलेबस संपवायलाच हळून सिलेबस संपवायला कळायला तर पाहिजे ना, संपवायला ते एका महिन्यात होते. पुन्हा एकाच पुस्तकातून घ्यावं लागत नाही, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकातून घ्यावं लागणार. लास्टच्या परीक्षेत उपयोजनात्मक प्रश्न येणार, फक्त नवनीत मधले थोडी येणार नाही ना, ठीक आहे. त्याच्यामुळं बॅच लवकर जॉईन करा, अभ्यास दोन तीन तास अभ्यास करजा दररोज, एक्स्ट्रा मागलची मागलचं रिव्हिजन करजा. समजा आज तुम्हाला विभाजकाचं शिकवलंय, तीस पस्तीसशे विभाजक शिकले तर एकशे वीसशे विभाजक काढायला शिकले, दोनशे चाळीसशे विभाजक काढायला शिकले, तुम्ही दो एक हजार चोवीसशे विभाजक काढा, ठीक आहे. दोन हजार चारशेचे विभाजक काढा, एक्स्ट्रा करावं लागणार ना, ठीक आहे. एक्स्ट्रा केलं तर फायदा होते, मनानं हुशार व्हायचं बघा, ठीक आहे. उतारा, आता रविवारची टेस्ट झाली समजा, नाम ओळखा, सर्वनाम ओळखा, तर तुम्ही उतार्यातून वेगवेगळे शब्द काढायचे, याच्यातलं क्रियापद एक ओळ असते बघा, एखादी ओळ है ना. समजा मी गावाला गेलो, त्याच्यात मी काय आहे, गावाला का आहे, गेलो का आहे, हे का नाही. शरद साताऱ्याला गेला, शरद का आहे, नाम आहे का सर्वनाम आहे, साताऱ्याला का आहे, गेला का आहे, ठीक आहे. झाडावर हा शब्द का आहे, झाडाखाली हा शब्द का आहे, हे ना. एक्स्ट्रा तुम्ही पण कर्जा, अधिक अभ्यास करा, ठीक आहे भाऊ, नक्कीच पात्र होताल अशी मी आशा करतो, अपेक्षा करतो, ठीक आहे. आणि सगळेजण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सगळ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद भाऊ, धन्यवाद ताई.